नमस्कार, मी Doctor Pandhari Uttamrao Ingle, Gangai Hospital Ayurvedic Panchakarma Spine and Avian Care Centre Chikhli आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आपण मागील काही दिवसापासून आयुर्वेदिक वनस्पतीबद्दल माहिती मी सांगत आहे, तर त्याचाच एक भाग म्हणून आपण आज आंबा, आम्रफल ज्याला म्हणतो आपण, त्याविषयी आज मी माहिती सांगणार आहे. सध्या आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि आंबा हा फळांचा राजा आपण त्याला संबोधतो, कारण त्याचे गुणही तसेच आहे. राजासारखेच त्याचे गुण असल्यामुळे तो अतिशय फळामध्ये आणि स्त्रियांपासून लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत सगळ्यांना अतिशय उत्तम आणि पोषक असा आंबा आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात राहते. तसेच आंब्याचा उपयोग आयुर्वेदामध्ये त्यातील पान, त्याचे फुले, त्याचा मोहर, तसेच त्याची साल, त्याचे मुळे आणि असा कोणताच पार्ट नाही की त्याचा उपयोग आयुर्वेदामध्ये आलेला नाही म्हणून. आणि आंबा हा खूप चांगला वर्णकर आहे. नंतर हृदयासाठी अत्यंत पौष्टिक आहे. हृदयाच्या सगळ्या जे आजार असतील किंवा हृदय चांगलं ठेवण्यासाठी त्याचा आपण उपयोग करू शकतो. वर्णे सुद्धा आहे, ज्यांना स्किनचे आजार असतील किंवा त्वचेची कांती टवटवीत ठेवण्यासाठी आंब्याचा खूप चांगला त्या उपयोग होतो. तसेच तृप्तिघ्न, ज्यांना तृप्तिघ्न म्हणजे ज्यांचं काहीही खाल्ल्यानंतर पोट वगैरे भरत, अशा वेळेस जर आपण आंब्याचा उपयोग केला तर तृप्तीचा नाश करणारा तो आहे. तसेच आंबा मुखपाक ज्याला म्हणले बा तोंडातलं येणे, यावर सुद्धा खूप चांगला त्या ठिकाणी आंब्याचा उपयोग हा होतो. तसेच आंबा हा वाताकरता खूप चांगला आहे. वाताचे जे पण आजार असेल, वाताच्या आजारांसाठी सुद्धा आंबा हा खूप चांगला आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. तसेच काही ठिकाणी पित्त प्रकोप असा जरी उल्लेख आलेला असेल तरी पण आपण ज्यांना आंब्याचा आंबा खाऊन जर ऍसिडिटी वगैरे होत असेल अशांनी थोडासा त्यामध्ये सुंठ किंवा थोडे मिरे आणि तूप जर घेतलं आपण तर त्यांना ऍसिडिटी सुद्धा होणार नाही. परंतु सर्वांनी आंब्याचा उपयोग हा करायला पाहिजे, आरोग्यासाठी अत्यंत हितकर आहे आणि सर्वदूर भारतामध्ये हा फळ आपल्याला मिळतं आणि अतिशय माफक दरात मिळतं. त्यामुळे सर्वांनी आंब्याचा उपयोग हा आपल्या आहारात या ठिकाणी या उन्हाळ्याभर करायला पाहिजे. तसेच जे आपण पिकवतो आंबे ते खूप महत्वाचे आहे, किंवा झाडाला पिकलेले आंबे किंवा बिना म्हणजे नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबेच आपण यूज करायला पाहिजे. ज्यांना औषधी पिकवले आंबे ते यूज करायला नाही पाहिजे, त्याने इतर आजार व्हायची शक्यता राहते. त्यामुळे नैसर्गिकता पिकवलेला आंबा आपण वापर करावा आणि जास्तीत जास्त आंब्याचा सीझन असल्यामुळे आपण हा उपयोग करायला पाहिजे. तसेच एक संहितेमध्ये आम्रकल्प म्हणून उपयोग त्या ठिकाणी आलेला आहे. जे तुमच्या घरातील कोणी रुग्ण असतील की जे जीर्ण रोगाने त्रस्त असतील, ज्यांना किडनीचे फेल्युअर मध्ये असेल, ज्यांना काही खाणं पिणं बंद असेल, कॅन्सर झालेला असेल किंवा पोटाचे खूप जुने जर आजार असेल, तर अशा रुग्णांसाठी या दीड ते दोन महिने जर आपण फक्त आंब्याचा रस आणि सोबत दूध या दोन गोष्टीवर जर त्यांनी ठेवला आणि इतर अन्न जर त्यांचं बंद केलं तर निश्चित त्यांच्यामध्ये खूप चांगला फायदा या संहितेमध्ये वर्णन आलेला आहे. तरी हा आपण प्रयोग करू शकतो. याच्यावर रिसर्च व्हायची सुद्धा आपण आपण संशोधन सुद्धा आपण त्यावर करू शकतो. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आंब्याचा सीझन आहे, सगळ्यांनी आंब्याचा उपयोग करावा. तसेच त्यामध्ये जर अपचन झालं, एखाद्याला अपचन होतं तर फक्त सुंठी चूर्ण जरी घेतलं आणि कोमट पाणी जरी घेतलं तर आंब्याचं अपचन, किती जरी आंबे खाल्ल्यानंतर अपचन झाले तर ते लगेच तुमचं राहू शकतं. तरी सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि आंब्याचा उपयोग करा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा. धन्यवाद.